सकल हिंदू समाजाच्या वतीने 11 फेब्रुवारीला नेहरू मैदान येथे टी राजा यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. मात्र पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे ही सभा होऊ शकली नाही. त्याचे नेमके कारण काय हे स्पष्ट करण्यासाठी आयोजकांनी 12 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत आपल्या भावना व्यक्त केल्या. सभा रद्द होण्याच्या मागे श्रीराम सेनेचे पदाधिकारी असल्याचा आरोप आयोजकांनी केला आहे. सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने टी राजा यांची परवानगी मागितल्यानंतर सुद्धा श्रीराम सेनेच्या काही पदाधिकारी पोलीस प्रशासनाकडे जाऊन त्यांनी सुद्धा परवानगी मागितली होती. त्यामुळे पोलीस प्रशासनाची श्रीराम सेनेने दिशाभूल केल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे.
मध्ये पहिले पॉझिटिव्ह रिप्लाय मिळाला होता प्रशासनाकडनं, परंतु काहीतरी राजकीय दबाव म्हणू शकतो आपण त्याला किंवा आणखी काही लोकांनी, आणि तिथे आमच्यासोबत असं झालं की राष्ट्रीय श्रीराम सेना याचे जे नवीन कार्यकारिणी घोषित केली गेलेली आहे. आता जर आपल्या शहरामध्ये एखाद्या मुलीसोबत असभ्य घडत असेल काही, तर त्या गोष्टीसाठी आम्ही आवाज उचलूच. आणि मर्यादा पुरुषोत्तम रामजी हे मर्यादा पुरुषोत्तममध्ये होते आणि राष्ट्रीय श्रीराम सेनेचे जे काही सदस्य आहेत ते आपल्या मर्यादा ओलांडून एका महिलेला रात्री घराच्या बाहेर बोलवतात आणि त्या महिलेला रात्री 8:30 ते 10:30च्या दरम्यान फिरवले जाते. त्या कारणास्तव जेव्हा आम्ही ठोस पाऊल उचललं तर आम्हाला बदनाम केलं गेलं आणि समोरचा व्यक्ती आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतो की आम्ही जर तुम्ही जास्त जर आमच्यासोबत बोलले तर जेव्हा हिंदू मुस्लिमचा दंगा झाला होता त्यावेळेला आम्ही एका मुलाला थोडंसं मारहाण केली होती, तर तुम्ही आमच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. तर या कारणामुळे आम्ही 60 पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय श्रीराम सेनेला दुरूनच रामराम करून आमचे राजीनामे दिले. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही त्या श्रीराम सेनेमध्ये पदाधिकारी होतो त्यावेळेलाच आम्ही या कार्यक्रमासाठी राजाजींच्या सभेसाठी आम्ही परमिशन मागितली होती आणि त्यानंतर हे सगळं प्रसंग घडल्यानंतर आम्ही राजीनामा दिला. परंतु याच राष्ट्रीय श्रीराम सेनेच्या काही उच्च शिक्षित पदाधिकाऱ्यांनी परत परमिशन टाकली तिथे नेऊन की तो कार्यक्रम आम्ही घेतोय आणि त्या कारणास्तव पोलीस प्रशासनांना कन्फ्युजन होऊन प्रशासनाने ती कार्यक्रम पूर्ण रद्द केला. आम्हाला पॉझिटिव्ह पहिले उत्तर मिळालं होतं, आम्ही CP साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर दिलं होतं, त्यानंतर आम्हाला तहसीलमधनंही पॉझिटिव्ह उत्तर मिळालं होतं. सगळ्या गोष्टी आम्ही इव्हन चालन सुद्धा फाडलेलं आहे, आमच्याकडे चालन सुद्धा आहे. परंतु या लोकांच्या अशा वागण्यामुळे जे हिंदूंना स्वतःला हिंदू म्हणतात पण हिंदुत्वाच्या नावाखाली हे फक्त स्वतःचं वर्चस्व दाखवण्यासाठी हिंदू बनत आहेत आणि ते लोक आज आमच्यावर प्रश्न उचलत आहेत की आम्ही त्यांच्या राष्ट्रीय श्रीराम सेनेच्या नावाने चंदा गोळा केला, तर आम्ही जर तुमच्या नावाने चंदा गोळा केला तर तुम्ही त्याचे प्रूफ आमच्याकडे द्या, नाहीतर आम्ही प्रूफ देतो की आम्ही काय केलं काय नाही केलं, कारण आमच्याकडे पहिल्या दिवसपासनं तर शेवटच्या 10 तारखेपर्यंत प्रत्येक गोष्टीची अपडेट आहे.
पत्रकार परिषद याच्यासाठी घेतलेली आहे की जे राजासिंगची सभा होती ते का रद्द झाली, कोणत्या कारणामुळे रद्द झाली, त्याच्यामुळे पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाची दिशाभूल करण्यात आली, त्याच्यामुळे परमिशन नाकारण्यात आली, त्याच्यामुळे हे पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आणि या विषयांवर लोक उलट्या गोष्टी करत आहेत, त्याच्यामुळे हे पत्रकार परिषद घेण्यात आली. टी राजाजी भडकाऊ भाषण देत नाही, ते फक्त हिंदू जागृत करतात. आणि त्याच्यानंतर आता त्यांनी एक संघटना ओपन केलेली आहे आणि त्यांनी एक प्रण घेतलेला आहे, जोपर्यंत हिंदू राष्ट्र बनत नाही तोपर्यंत मी घर परिवार सोडून टाकेल आणि हिंदू जनजागरण करेल आणि गौरक्षा, लव जिहाद आणि हिंदू जागरण म्हणून हा कार्य करणार आहे. त्यांचं भडकाऊ भाषण होणार नाही असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ते पूर्ण राज्यांमध्ये प्रवास करतील. ही गोष्ट शोकांतिक आहे, ही गोष्ट शर्मनाक आहे, कारण की आम्ही सकल हिंदू समाजावर हे कार्यक्रम घेतला म्हणून होऊ शकते यांनी आम्हाला सपोर्ट केला नसेल.